सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकच विषय चर्चेत आहे, तो म्हणजे भाजपची आगामी रणनीती. भाजपनं आता रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने नवीन प्रदेशाध्यक्ष आणलं. आधीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंत्रिमंडळात गेल्यामुळे हा बदल अपेक्षित होताच, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यावर भाजपनं ही खेळी खेळली आहे विशेष. भाजपची रणनीती केवळ पक्षविस्तार आहे की फक्त सत्तेसाठी केलेली तडजोड, हा प्रश्न सध्या राजकीय विश्लेषकांसोबतच महाराष्ट्रातील सामान्य कार्यकर्त्यांच्या मनात आहे. इतर पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन जे काही राजकारण सुरू झालंय ना, त्यामुळे जुने आणि एकनिष्ठ कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. या सगळ्यांना एकत्र सांभाळण्याचं मोठं आव्हान आता रवींद्र चव्हाण यांच्या समोर आहे. त्यांना एका बाजूला जुन्या कार्यकर्त्यांना विश्वास द्यायचा आहे, तर दुसऱ्या बाजूला नवीन आलेल्या नेत्यांना सोबत घेऊन पुढे जायचं. 2014 नंतर भाजपमध्ये इतर पक्षांमधील नेत्यांचा प्रवेश हा काही नवीन नाही. राजकारणात आयाराम गयाराम हा प्रकार पूर्वीपासूनच आहे, पण गेल्या काही वर्षात भाजपनं यात एक वेगळाच विक्रम केलाय. माजी मुख्यमंत्री, माजी खासदार, आमदार, अगदी ग्रामपंचायतीचे सदस्यही भाजपात आलेत. रवींद्र चव्हाण यांच्या नियुक्तीच्या वेळी मुंबईतील भाजप कार्यालयात अनेक नेत्यांनी प्रवेश केला. ज्यांच्या पिढ्यानपिढ्या काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा shivsena या पक्षात नांदल्या, अशा घराण्यांमधील नेतेही सहजपणे भाजपमध्ये येत आहेत. लोकांनाही आता याचं काही विशेष वाटत नाही, कारण सत्तेच्या राजकारणात हे सर्वसामान्य बनत चाललं. येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि 2019च्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप हे प्रवेश घडवत आणत आहे. पण यातून भाजपची मूळ विचारधारा आणि हिंदुत्व टिकून आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. हा पक्षविस्तार आहे की केवळ सत्तेसाठी इतर पक्षातील नेत्यांना गोळा करण्याचं राजकारण? भाजपची खेळी राजकीय गरज म्हणून योग्य वाटत असली तरी ती वैचारिक दिशाभूल तर नाही ना, याची चर्चा सुरू आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं चांगलं यश मिळवलं. खरे तर त्यांना एकनाथ शिंदे किंवा ajit pawar या दोघांचीही गरज नव्हती, पण युती धर्म म्हणून हे तिन्ही पक्ष एकत्र सत्तेत आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढेल असं नेते सांगत असले तरी भाजप बहुतांश ठिकाणी स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता जास्त आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलं तेव्हापासून ते नाराज आहे. भाजपनं ठाणे जिल्ह्यात शिंदेच्या वर्चस्वाला धक्का लावण्याचा प्रयत्न केला होता. रवींद्र चव्हाण डोंबिवलीचे असल्याने त्यांच्या माध्यमातून ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पनवेल यासह अन्य महापालिकांवर सत्ता मिळवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. शिंदे यांचं ठाण्यात मोठं साम्राज्य आहे आणि त्याला धक्का देण्यासाठी भाजपनं एक रणनीती आखली आहे. रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून ते साध्य करण्याचा प्रयत्न केला जात आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून संघटना मजबूत करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. loksabha निवडणुकीत त्यांनी कार्यकर्त्यांकडून प्रचंड काम करून घेतलं आणि त्यांना मोठ्या प्रमाणात सदस्यता नोंदणीचे उद्दिष्ट दिले. पण आता कार्यकर्त्यांना त्यांच्या कामाचं फळ म्हणून संघटनेत सन्मानाचं पद हवं.
रवींद्र चव्हाण यांनी जुलै अखेरपर्यंत सर्व नियुक्त्या पूर्ण करण्याचे आदेश दिलेत, पण यामुळे नाराजी नाट्य होण्याची शक्यता आहे आणि हे रोखणं चव्हाण यांच्यासाठी एक मोठी कसोटी असेल. महामंडळ आणि समित्यांवर पद वाटताना भाजपसमोर मोठा पेच निर्माण होऊ शकतो. भाजपनं महायुतीसोबत मिळून 230 आमदारांचं मताधिक्य मिळवलं. आता त्यांचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांवर आहे. यासाठी केवळ शहरी भागातच नाही तर लातूर, नांदेड, धुळे, पुणे, नाशिक, कोल्हापूर, जळगाव, कोकण अशा सगळ्याच भागांमधील काँग्रेस, शरद pawar गट आणि thackeray गटाच्या पदाधिकाऱ्यांना फोडून भाजपात आणलं जात आहे. भाजपची हिंदुत्ववादी विचारधारा पटणारी नसली तरी विरोधात बसण्यापेक्षा सत्तेची फळं चाकण्यासाठी अनेक नेते भाजपाच्या दारात उभे आहेत. भाजपमध्ये प्रवेशांचा सपाटा सुरू असताना मूळ कार्यकर्त्यांचा विरोध असूनही भाजप नेते प्रतिस्पर्धकांना पक्षात घेतात. पुण्यात भाजपने अनेक वर्षांपासून प्रयत्न करूनही त्यांना फारसं यश मिळालं नव्हतं, पण आता त्यांनी राष्ट्रवादीतील मंडळींऐवजी काँग्रेसकडे मोर्चा मिळवला. भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे, पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप आणि इंदापूरमधील हर्षवर्धन पाटील यांचे विरोधक प्रवीण माने या सगळ्यांना भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. 2029च्या निवडणुकीत supriya sule आणि शरद pawar यांची कोंडी करण्यासाठी भाजपनं आत्तापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केली. त्यासाठी त्यांना काँग्रेसच्या माजी आमदारांची साथ मिळत आहे. भाजपचा हा डाव आगामी काळात पुणे जिल्ह्यात काँग्रेसला कमकुवत करून आपलं वर्चस्व वाढवायचं आहे. एकीकडे दुसऱ्या पक्षातील नेत्यांचं वाजत गाजत स्वागत केलं जात असताना दुसरीकडे वर्षानुवर्ष पक्षासाठी सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांना महामंडळ आणि समित्यांवर पदे देण्यास विलंब होत आहे. यामुळे जुन्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. जर हा विषय लवकर मार्गी लागला नाही तर येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आणि नगरपालिकेत भाजपला फटका बसू शकतो. रवींद्र चव्हाण यांना या दोन्ही बाजून सांभाळून घेऊन पक्षाला पुढे घेऊन जाण्याचं मोठं आव्हान आहे. त्यांना नव्यानं आलेल्या नेत्यांना सोबत घेऊन जुन्या कार्यकर्त्यांना दुखावू नये अशा प्रकारे काम करावं लागणार आहे. भाजपनं अवलंबलेली ही रणनीती त्यांना दीर्घकाळ फायदेशीर ठरेल की यामुळे पक्षाची मूक ओळख हरवेल हे येणारा काळच ठरवेल. पण सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची प्रवेश योजना आणि रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाची खरी परीक्षा होणार आहे. या सगळ्या घडामोडींचा निकाल येणाऱ्या निवडणुकांमध्ये दिसेल हे नक्की आहे. हा सगळ्या पक्षप्रवेशाचा खेळ पाहिल्यावर एक गोष्ट लक्षात येते, भाजप सत्तेच्या पायऱ्या चढायला कसून मेहनत घेतोय, पण एवढ्या गर्दीत विचारधारा कुठं हरवली आहे? नवे जुने कार्यकर्ते, वैचारिक अंतर, सत्तेची लालसा सगळं एकाच सुपात मिसळल्यावर भाजपाचा खरा चेहरा काय आहे हे सामान्य माणसाला कळेनासं झालंय. पण लक्षात ठेवा, पक्ष मोठा होतो हे खरं आहे, पण मजबूत होतोय का हा खरा प्रश्न आहे. कारण कोणत्याही इमारतीचा पाया मजबूत नसेल तर ती कधीही कोसळू शकते, एवढं मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.